Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.
जो शिक्षणाचा प्रचार करतो तो समाजाचा उद्धार करतो. संजय खाडे. महात्मा फुले अभ्यासिका येथे महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. शिक्षण ही मानवाची मूलभूत गरज आहे. शिक्षण घेतले तरच जीवन जगण्याला खरा अर्थ आहे, ही शिकवण महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजाला दिली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे महात्मा फुले सांगायचे. जो शिक्षणाचा प्रचार करतो तो समाजाचा उद्धार करतो. त्यामुळे शिक्षणाचा अधिकाधिक प्रसार व प्रचार झालाच पाहिजे, असे मनोगत संजय खाडे यांनी व्यक्त केले. वणीतील जटाशंकर चौक येथील महात्मा फुले अभ्यासिका येथे महात्मा फुले पुण्यतिथी निमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाला प्रशांत गोहोकर यांची प्रमुख उपस्थिती होती. संजय खाडे फाउंडेशन संचलित महात्मा फुले अभ्यासिका येथे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. सुरुवातीला महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी संजय खाडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही केले. महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी तसेच शिक्षण व समाज सुधारणेच्या कार्यासाठी संजय खाडे फाउंडेशन सदैव तत्पर राहील, असे वचन त्यांनी दिले. प्रशांत गोहोकर यांनी महात्मा फुले यांची समाज सुधारणा, शैक्षणिक कार्याचे महत्त्व आणि आजच्या काळातील शिकवण यावर विचार मांडले. कार्यक्रमाला सूरज गोरकार, निखिल तुरणकर, अक्षय नालमवार, देवांश आसकर, निखिल गानफाडे, शीतल बोर्डे, कुणाल भेले, आकाश घोरपडे, अनिकेत थेरे, दीपक माडेवार, प्रदीप सातपुते, स्वप्नील सातपुते व विवेक खिरटकर, संतोष ताडोलवार, नितेश विंचू, अमित काळे, शंकर उपरे, शुभम राठोड, दीपक पथाडे, हर्षल मोहितकर यांच्यासह शेकडो विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय खाडे फाउंडेशनचे स्वयंसेवक व अभ्यासिकेचे कर्मचारी वृंद यांनी खूप परिश्रम घेतले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.